नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या या चॅनलवर समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्यावर एक एक गोष्ट आपण पाहत आहोत. समर्थांनी खरोखर मन घडवण्याचं काम या श्लोकातून केलेलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक अडोतीस. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊन पाहे, अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. मागच्या श्लोकातील हरिभक्तीचा घाव निशाणावर लागणे म्हणजेच ध्येयाच्या मुक्कामावर पोहोचून ध्येय जिंकणे असा अर्थ घेतला तर भक्ती हे साधन झाले आणि हरी हे ध्येय. म्हणजेच भक्तीत संपूर्ण समर्पणता असेल तर भक्त आणि देव एकरूप व्हावयाचा असे समर्थ सांगतात. आणि या श्लोकात मनाला सांगतात की मना, माझी तुझ्यापाशी एक याचना आहे, ती अशी की तू आश्चर्याने थक्क होऊन भगवंताकडे पहा. तू भगवंतापाशीच कायम निवास कर. या माझ्या विनंतीचा तू कधीही अनादर करू नकोस. अशा पद्धतीने या श्लोकाचा अर्थ आहे. त्याच संदर्भात ही छोटीशी गोष्ट आपण पाहणार आहोत. हनुमंताचे आज्ञापालन. रामरायांच्या राज्याभिषेकाची तयारी चालू होती. <clears throat> आपल्याला कोणती सेवा मिळणार यासाठी हनुमंत सीतामाईंकडे आले. सीतामाईंकडे सर्व कामाचे वाटप होते. त्यावेळेला नुकत्याच सीतामाईंनी शृंगार केला होता आणि कुंकू लावून त्या भांगात कुंकू भरत होत्या. हे पाहून एकदम बालिशपणे हनुमंताने विचारले, सीतामाई, हे तुम्ही काय करत आहात? त्यावेळेला त्या म्हणाल्या, हे प्रभू रामचंद्रांच्या दीर्घायुष्यासाठी आहे. एवढे बोलताना बोलता तोच हनुमंत एकदम ताडकन निघून गेले. सीतामाईंना कळेच ना हनुमंत का गेले ते. जरा वेळ सीतामाईंनी हनुमंताची वाट पाहिली. जरा वेळाने हनुमंत आले. आले ते काय, सगळ्या अंगाला शेंदूर फासूनच. सीतामाई एकदम त्यांना बघून आश्चर्याने म्हणाल्या, अरे हे काय केलेस? त्यावेळेला हनुमंत गंभीर स्वरात म्हणाले, मग माझ्या प्रभूंसाठी एवढे करावयास नको काय? असे म्हटल्याबरोबर सीतामाईंचा एकदम ऊर भरून आला आणि त्यांना हनुमंताची थोडी काळजीही वाटली. हे होते न होते तोच हनुमंत म्हणाले, राज्याभिषेकाच्या सेवेसाठी मला कोणती सेवा दिली आहे ते सांगाल का सीतामाई? त्यावेळेला सीतामाई विचारात पडल्या. हनुमंताला कोणती सेवा द्यावी ते त्यांना काही कळेना. त्यावेळेला एकदम त्यांना सुचले आणि ते म्हणाले, राज्याभिषेकाचा कालावधी असा आहे की त्यावेळेला रामरायांना झोप येऊ शकते, खूप काम करावे लागेल आणि झोप येऊन तर चालणार नाही. मग अशा वेळेला चुटक्या वाजवण्याचे काम तुम्ही करावं असं मला वाटतं. त्यावेळेला हनुमंत थोडे विचारात पडले आणि मग सीतामाई म्हणाल्या, चुटक्या वाजवण्याच्या कामामध्ये सतत तुम्हाला रामरायांचा सहवास मिळेल. हे म्हटल्याबरोबर हनुमंत खुश झाले आणि रामरायांचा सहवास मिळेल या गोष्टीने त्यांना खूप आनंद झाला. अशा पद्धतीने या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की भक्तीत संपूर्ण समर्पण असेल तर भक्त आणि देव एकरूप होतो आणि मग भगवंताच्या सहवासात कुठलेही काम छोटे वाटत नाही. अशा पद्धतीने हनुमंत रामभक्तीत लीन झाले आणि रामभक्त हनुमान म्हणून ओळखले जा ओळखले गेले. अशी ही हनुमंताची छोटीशी गोष्ट आपण पाहिली. आता यापुढील गोष्ट तोपर्यंत धन्यवाद.